केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. या घोषणेमुळे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली सन एकोणावीसशे ब्याण्णव सालापासून सुरू असलेल्या जातनिहाय जनगणनेच्या मागणीच्या लढ्याला यश प्राप्त झालंय. सरकारच्या या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच केंद्र राज्य सरकारचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी व्यक्त केली आहे.
ब्याण्णव सालापासून समता परिषदेने याची मागणी केलेली आहे. त्यासाठी दिल्ली असेल, पाटणा असेल, जयपूर असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पण नाशिक असेल, पुणा असेल, अशा आधी ठिकाणी सर्व ठिकाणी रॅलीज घेतलेल्या आहेत. त्यानंतर आदरणीय समीर भाऊ भुजबळ खासदार असताना शंभर खासदारांचं शिष्टमंडळ घेऊन त्या त्या- त्याला त्यासाठी पुढे चालना दिली होती आणि त्यामुळे आज जी घोषणा आदरणीय प पंतप्रधान महोदयांनी केलेली आहे त्याचा आम्हाला निश्चितच आनंद झालेला आहे.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या नेतृत्वाखाली आज फुले स्मारक मुंबई नाका येथे वाजत गाजत पेढे वाटून केंद्र सरकारच्या निर्णयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळी समता परिषदेच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, समाधान जेजूरकर, शहराध्यक्ष कविता कर्डक, युवक अध्यक्ष अंबादास खैरे, महिला जिल्हाध्यक्षा पूजा आहेर, महिला शहराध्यक्षा आशा भंदुरे, विनोद डोके, स्वप्नील कासार, महेश ढोले, प्रमोद बनकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.